हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Perks. पर्क्सचा मराठीत एक अर्थ नोकरीतील पगार, मेहनताना या व्यतिरिक्त होणारी अवांतर उपलब्धी किंवा प्राप्ती किंवा बक्षीस होत आहे. पर्क्सचा दुसरा अर्थ आनंदित, उत्साहित करणे किंवा होणे, अधिक आकर्षक, वेधक करणे किंवा वर उचलणे होत आहे. पर्क्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, One of the perks of being a student is cheap travel. दुसरा वाक्य आहे, He perks up and jokes with them. तिसरा वाक्य आहे, There is no doubt coffee perks you up. चौथा वाक्य आहे, Are there any perks that go with your job?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.